बरा वाटतं कुत्रे जंगाट. खूप आमच्या जवळचं नातं आहे बुवा आणि मी. आता बहुतेकांना माहितीच आहे, ते माझे मेवणे आहेत, मी त्यांचा मेवणा, मी त्यांचा मेवणा, ते माझे मेवणे, असा डबल नाता. हिंदीत त्याका सालो म्हणतात, होय ना? सालो, पण ह्यो लबाड सालो, लुच्चो सालो. आता सांग, पाहुण्याचो पाहुणो कोण असणार? मी काही माका नाही म्हणते, मी पण तसंच होतंय. राम बरवा, राम बरवा कृष्ण बरवा, राम बरवा कृष्ण बरवा, राम बरवा कृष्ण राम बरवा. सुंदर बरवा, सुंदर बरवा, सुंदर बरवा माया. केशव बरवा माधव बरवा, केशव बरवा केशव ए आ आ आ केशव केशव बरवा हरी बरवा हरी बरवा हरी बरवा पाहिया.
सा ग म प ग म प ग म प ग म प नि म प नि म प नि म प नि सा प नि सा प नि सा प नि सा ग नि नि सा दा प नि नि म प प ग ग म ग ग म म प प नि नि ग म प नि सा ग म प नि सा ग म प नि प नि आ बा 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 केशव बरवा विठ्ठल बरवा विठ्ठल बरवा मारियानो.